आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. राणेंना आता हद्दपार करायची वेळ आली आहे. कोकणचा शाश्वत विकास करायचा असेल तर राजकीय दहशतवाद संपायला हवा. आता जनतेनं ठरवलेलं आहे राऊतांना जिंकवायचं आहे, त्यामुळे मताधिक्यासाठी स्पर्धा करूया असं आवाहन वरुण सरदेसाई यांनी केलं आहे.
जे हॅट्रिक पूर्ण करणार आहेत असे आपल्या सगळ्यांचे लाडके विनायक राऊत साहेब. अत्यंत भरगच्च असं व्यासपीठ आहे, त्यामुळे सगळ्यांची नावं घेत नाही. व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, आप, इंडिया आघाडीतील सगळे महत्त्वाचे नेते व समोर बसलेले सगळे शिवसेना प्रेमी व कोकणवासीय. राऊत साहेब, आम्ही तुमचा फॉर्म भरायला जेव्हा आलो होतो तेव्हा लोकांचा उत्साह पाहता ही पूर्ण खात्री होती की किमान 2.5 लाखाच्या फरकाने आपण ही सीट जिंकणार म्हणजे जिंकणार. आणि मग त्यानंतर तुमचा फॉर्म भरला आणि दुसऱ्या दिवशी आम्ही टीव्हीवर पाहिलं की तुमच्या विरोधामध्ये भाजप लढते आणि भाजपने नारायण राणे यांना उमेदवारी घोषित केली. जसं ते टीव्हीवर पाहिलं तसं माझी इच्छा झाली की आपल्याला फोन करून सांगावं की काल आम्ही भाषणात म्हणालो तुम्ही 2.5 लाखाने जिंकणार, पण आता तुमचे प्रतिस्पर्धी पाहता किमान 3.5 लाखाच्या फरकाने तुम्ही जिंकणार म्हणजे जिंकणार. कारण कोकणातला माणूस आता ईर्ष्येने पेटलेला आहे, शिवसैनिक आता ईर्ष्येने पेटलेला आहे. माझ्या आधीच्या वक्त्यांनी त्यांच्याबद्दल एवढं काय काय सांगितलेलं आहे की मला वाटतं जवळपास सगळे मुद्दे हे पूर्ण झालेले आहेत. या विधानसभेमध्ये या 2 तालुक्यामध्ये काम करत असताना कुठल्या अडीअडचणींना सामोरं जावं लागतं हे मला वाटतं सावंत साहेब असतील, पारकर साहेब असतील यांनी सांगितलेलं आहे. आणि खरंच निर्णय आता आपल्या या कोकणवासीय जनतेला घ्यायचा आहे, कारण ज्यावेळी ते शिवसेनेत होते तेव्हा हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना मुख्यमंत्री करून महाराष्ट्राचा नेता केलं होतं. शिवसेनेतनं त्यांची हकालपट्टी झाल्यानंतर जेव्हा ते काँग्रेसमध्ये गेले तेव्हा काँग्रेसनी त्यांना कोकणाचा नेता केला. 2014 साली जेव्हा विनायक राऊत साहेबांनी त्यांचा पहिल्यांदा लोकसभेला पराभव केला तेव्हा ते एका जिल्ह्याचे नेते झाले. 2014 सालच्या विधानसभेमध्ये जेव्हा वैभव नाईकांनी त्यांना विधानसभेमध्ये पाडलं तेव्हा त्यांचं कुटुंबीय एका तालुक्यापुरतं सीमित झालं. आणि आता यावेळी 2024च्या निवडणुकीमध्ये एकदा का या वैभववाडी आणि या कणकवली विधानसभेने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आणि विनायक राऊत साहेबांना कमीत कमी 25,000चं लीड दिल्यानंतर या तालुक्यामधनं सुद्धा हद्दपार करण्याची एक अत्यंत चांगली संधी ही तुमच्याकडे आलेली आहे आणि त्यामुळे या संधीचं सोनं तुम्ही कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. कारण कोकणामध्ये विकास कशा पद्धतीने सुरू आहे हे मला वाटतं माझ्यापेक्षा अत्यंत चांगलं आहे तुम्हाला माहिती आहे. आज व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळ्या मंडळींनी सांगितलेलं आहे की गेल्या 10 वर्षामध्ये विनायक राऊत साहेबांनी किती चांगलं काम केलं, त्यांच्या भाषणामध्ये सुद्धा ते तुम्हाला सांगतील. आणि मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की कोकणाचा जर आपल्याला विकास करायचा असेल, कोकणाचा जर आपल्याला शाश्वत विकास करायचा असेल तर हे जे काही राजकीय दहशत माजवण्याचा प्रयत्न जो काही सुरू आहे तो आपल्याला संपूर्णपणे संपवावा लागेल आणि तो जर संपवायचा असेल तर राजकारणामधून यांना हद्दपार करावं लागेल. कारण दररोज यांची एक एक वाक्य पाहताना असं कळतच नाही की खरंच हे एकेकाळी मुख्यमंत्री होते का, खरंच आज हे केंद्रीय मंत्री होते का. काल पेपरामध्ये वाचलं, स्वतः केंद्रीय मंत्र्यांनी महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्यांना आणि महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख उद्धव ठाकरे साहेबांना सांगितलं, तुम्ही सिंधुदुर्गात येऊन दाखवा, आम्ही तुम्हाला परत जाऊ देणार नाही. धमकीची भाषा सोडून द्या, आपण धमकीला भीक घालत नाही, पण एखादा लोकसभेचा उमेदवार आणि तोही नरेंद्र मोदी साहेबांच्या कॅबिनेट मधला एक केंद्रीय मंत्री हा अशा गुंडासारखी भाषा करतो, हे मला वाटतं आपल्या देशाच्या लोकशाहीला शोभणार नाही. आणि त्यामुळे सामान्य जनतेने आता विचार केला पाहिजे. जर हे लोक महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्याला थेट व्यासपीठावरनं धमक्या देऊ शकतात तर उद्या तुमच्या मागे किंवा सामान्य कार्यकर्त्यांच्या मागे सुद्धा अशीच जर दडपशाही होत राहिली तर कोकणाचा विकास होईल का, हा विचार करून आपण सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती आहे की आपल्याला यावेळी मिळालेलं चिन्ह हे नवीन आहे, आपल्याला जे पक्षाला नाव मिळाले ते देखील नवीन आहे आणि म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि आपलं चिन्ह मशाल हे आपल्याला शेवटच्या स्तरापर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. मला माहिती आहे सोशल मीडिया आणि मीडियाच्या माध्यमातून मशाल चिन्ह हे जरी आपल्याला वाटत असेल सगळ्यांपर्यंत पोहोचलं असेल तरी आपण असं समजूया 10 पैकी 9 लोकांना माहिती आहे की यावेळी विनायक राऊत साहेबांचं चिन्ह हे मशाल आहे. पण एखादा असा व्यक्ती असू शकतो, एखादे कोण वयोवृद्ध असतील, कोण महिला असेल जे फार टीव्ही बघत नाहीत, राजकारणामध्ये रस नाही, एखादा असे फर्स्ट टाइम वोटर असतील, 18-19 वर्षाचे असतील, त्यांना राजकारण कळत नाही, मतदान उद्धव साहेबांना करायचंय, विनायक राऊत साहेबांना करायचंय, पण त्यांना मशाल चिन्ह माहिती नसेल. आणि प्रत्येक जर आपण 10 मधला एक जरी व्यक्ती पकडला तर म्हणजे एका यादीमागे जवळपास 100-100 लोक होतात. आपल्या वैभववाडीमध्ये कोणतरी म्हणालं की 52 बूथ आहेत, म्हणजे जवळपास 58 बूथ आहेत, म्हणजे जवळपास 5800 मतं ही एकट्या या वैभववाडीमध्ये असे मतदार असू शकतात ज्यांच्यापर्यंत आपलं चिन्ह पोचलं नाही. आणि म्हणून आजची ही सभा झाल्याच्या नंतर आम्ही युवा सेनेच्या वतीने सावंतवाडीमध्ये मशाल रॅली साहेब आम्ही आयोजित केलेली आहे. माझी उपस्थित असलेले जे सगळे प्रमुख मंडळी आहेत, माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की जरी नागरिक सजग असले, जरी सगळ्यांना आपल्याला वाटत असेल, सगळ्यांना माहिती असेल, तरी देखील 7 तारखेपर्यंत जास्तीत जास्त आपल्या चिन्हाचा प्रचार आणि प्रसार हा कसा होईल याकरता आपण प्रयत्न करत राहू. बाकी जनतेने ठरवलेलं आहे की विनायक राऊत साहेबांची हॅट्रिक करायचीच, आता फक्त लीड किती याकरता सगळी स्पर्धा सुरू आहे आणि सगळ्या तालुक्यांनी आपापसामध्ये स्पर्धा लावली पाहिजे की जास्तीत जास्त लीड हा संपूर्ण रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये कुठला तालुका देतो. आणि मला खात्री आहे की संपूर्ण आपल्या आजचा हा लोकांचा उत्साह पाहता, एवढ्या उन्हामध्ये सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने सगळे विनायक राऊत साहेबांवर प्रेम करणारी जनता पाहता की लांजा असेल, रत्नागिरी असेल, चिपळूण असेल, सावंतवाडी असेल, तुमचं कणकवली असेल, या सगळ्यांपेक्षा सुद्धा विनायक राऊत साहेब सगळ्यात जास्त लीड यावेळी तुम्हाला वैभववाडी तालुका देईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला पुढच्या तुमच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. इंडिया आघाडीच्या सुद्धा सगळ्या नेत्यांचे अभिनंदन करू इच्छितो. तुम्ही आज जसे आमच्या सगळे सोबत आहात असेच देखील पुढे सगळे एकत्र सोबत राहा आणि आपण सगळे एकत्र काम करूया. इंडिया आघाडीचं सरकार हे देशामध्ये आणूया आणि विनायक राऊत साहेबांची हॅट्रिक पूर्ण करूया.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.